नमस्कार मित्रांनो, Scholar परिवारामध्ये आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत बैलपोळा चारोळ्या. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर हे चॅनल लगेच सबस्क्राईब करा. तुझ्या अपार कष्टाने बहरते सारी भुई, तुझ्या अपार कष्टाने बहरते सारी भुई, एका दिवसाच्या पूजेने होऊ कसा उतराई, होऊ कसा उतराई. आला आला रे बैल पोळा, गाव झालं सारं गोळा. आला आला रे बैल पोळा, गाव झालं सारं गोळा. सर्जा राजाला घेऊनी सारे जाऊया राऊळा, सारे जाऊया राऊळा. शेतात राबणाऱ्या तुझ्या अंगाला आज शांत निजू दे, शेतात राबणाऱ्या तुझ्या अंगाला आज शांत निजू दे, तुझ्या घामानं फुलणाऱ्या पिकाला तुझ्या डोळ्यात सजू दे, तुझ्या डोळ्यात सजू दे. जसे दिव्याविना वातीला आणि वातीविना दिव्याला नाही पर्याय, जसे दिव्याविना वातीला आणि वातीविना दिव्याला नाही पर्याय, तसे कष्टाविना मातीला आणि बैलाविना शेतीला नाही पर्याय, बैलाविना शेतीला नाही पर्याय. बैल पोळ्याचा हा सण सर्जा राजाचा हा दिन, बैल पोळ्याचा हा सण सर्जा राजाचा हा दिन, बळीराजा संगे जो राबतो रात दिन. सांग आम्ही कसे फेडावे तुझे हे ऋण, सांग आम्ही कसे फेडावे हे तुझे ऋण. खरोखरच मित्रांनो, बैल हा शेतामध्ये काबाड कष्ट करतो आणि त्याच्यासाठीच असलेला हा बैलपोळा सण. तुम्हाला या चारोळ्या कशा वाटल्या त्या खाली कमेंट बॉक्समध्ये लिहून मला अवश्य कळवा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.